कुळवानी शेंगा काढायच्या, येळमाळ पाल्याची कडप घालायची गोळा करून.
काम कर, व्हिडिओ नको बघत बसू, नाही तर म्हणते मुद्दाम केलंय.
शेंगा शेंगा उदळीची शेंगा.
अयो, कालच्या वाऱ्याने एवढी जांभळं पडल्यात की खाली अख्खा हातरून झाले. आणि वरती बघा जांभळं जांभळं किती लागलेत. ऊत आलाय ऊत. काय रे, काय किती घेऊन चालले? तर रामकृष्ण हरी मंडळी, तर माही चालू आहे भेईमुग काढणी आणि ज्यांनी ज्यांनी हा भाग बघितलाय त्यांना माहीतच असेल, पण तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तुमच्यासाठी सांगतो की एक प्रकारे हा ब्लॉग त्याचा दुसरा भाग आहे. पण असा काही नवस नाही की ह्या ब्लॉगच्या आधी तो ब्लॉग बघितलाच पाहिजे. तुम्ही आधी तो पाहू शकता, नाही तर ह्यो ब्लॉग पाहून झाल्यावरती तो पाहू शकता, पण तो ब्लॉग नक्की पहा, कारण की त्याच्यात पण लय मजा आहे. मग वेळ न घालवता हा ब्लॉग चालू करू. रामकृष्ण हरी. घे ना दुसरा टाकला उपर. ह्या कडक उन्हापासून वाचायला मी ही टोपी घातलीत आणि आमच्या घरातल्या बाया माणसांनी बघा कसली टोपी घातलीत. अय आत्या, अय काय आत्या ते छत्री छत्री का? काय म्हणली? ऊन कुठे येत आज? बघा आत्याची टेक्नॉलॉजी कशी. हा टिकली एवढ्या लांबची दिसती वय, तो तोंडच दिसा ना, टिकली कस काय दिसन? तर कशी वाटली आत्याची छत्री कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि आता एक दोघींनी डोक्यावर घेतलं होतं म्हणून म्हणलं तुम्ही सगळ्यांनीच डोक्यावर घ्या, तुमचा एक फोटो काढितो.
आणि मग असं करा. मला नाही येत बाय, ए मला नाही येत बाय करता.
बाहेर घेतलंय तसाच ठेव आडाम तडाम पाला डोक्यावर.
सासूबाई
अगं ते डोळ्यात जाते माती.
असं का?
हा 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 तस तस बसले बसले राहू दे, मी करतो आता मग.
कुळवानी शेंगा काढायच्या, येळमाळ पाल्याची कडप घालायची गोळा करून. पाला याचा जायची आणि मग जेव्हा सगळं काम उरकन तेव्हा मग ते काढायचं शेंगा. आणि मग हा हा पाल्या सकाट अशा वळायची वळायला लावायचं.
वळे इतकं शेंगा रचून ठेवायच्या पाल्या सकाट, मग खराब नव्हते होत.
आणि मग खळा केला की त्या खळ्यात असा असा येळ्याने प- पाडायचा, काड काड बाजूला टाकायचं.
हम्म
मग त्या काडाला एक अर्धे शेंग राहिलेलं ते काड नेसायचं. अं, हे वावडीने शेंगा वर वा उपनायच्या, पालकुट जायचं नाही कोण, शेंगा अशा खाली पडायच्या. आणि मग माती
पण मी काय म्हणतोय, मग पाला गरम झाल्यावरती शेंगा सळ हे नव्हत्या होत.
पाला गरम नाही, वाळून द्यायची कडप दोन दिवस वावरात. मग गाडीने वाहून न्यायचं आणि ग ग वळायला लावायचं वरणीच्या वळायवानी. आणि मग असा खळ्यात असा हलवायचा येळ्याने, पालकूट काढायचं त्याचं पार काड काड बाजूला ठेवायचं, त्या प- काडाच्या शेंगा तोडायच्या.
हम्म
आणि मग हे करायचं, हिडिओ काढतोय तुम्हाला कळलंय. आणि मग आम्ही वावडीने अशा वावडीने उधळल्या की खाली दोन बाया आणि वर एक उधळायला. आणि मग पोती भरायची वाळून आणि लगेच थप्पी लावायची.
चांगले चांगले. उपनायच्या का मग माती निघून जाते का मग?
हा, मातीच्या ढिगातल्या शेंगा निवडायचं.
चाल.
व्हिडिओ काढीत होता तो कळलं मला त्याचं.
शेंगा खायला ये ओंकार, ओंकार शेंगा खायला ये म्हण ना सासूला.
नग
त्याच तेच आपलं जमत
मी कधी बोललेलो पण नाही असं.
ते आपलं बरोबर.
माणकटा वज होत
चांगलं काढ बाबा. बस बस आता लय झालं बस.
टगडं उपटून उपटून आता कटाळलो, म्हणलं थोडा ब्रेक घ्यावा. आणि ब्रेकसाठी चाललोय कुठं तर तिथे एक जांभळाच झाड आहे, त्या जांभळे खालचे थोडी जांभळं खातो, म्हणजे थोडं बरं वाटतं आणि परत येऊन मग टगडं उपटायला सुरुवात करतो. आता ही येते जांभळं, बघूया त्याच्या खाली जांभळं आहे का नाही. मागच्या वर्षी तर जांभळं नव्हती लागली, पण आता यंदा लागली असेल माझ्या अंदाजे. मग जाऊन बघू जांभळं आहे का नाही. अयो कालच्या वाऱ्याने एवढी जांभळं पडल्यात की खाली अख्खा हातरून झाले. आणि वरती बघा जांभळं जांभळं किती लागलेत. ऊत आलाय ऊत, पण काढतंय का नाही हे पण माहीत नाही. मग आता आपण खाली पडलेली खायची सुरुवात करू. हे थोडं चांगलं दिसतंय क्वालिटी. हे वरची जांभळं थोडी पाडितो, खालची लईच अशी डिसूळ डिसूळ झाल्यात. खालची जांभळं पण चांगली, पण अशी मऊ मऊ लागते तोंडाला लई. आता जांभळं खाऊन जांभळाचा तर ब्रेक झालाय. मग आता एक काम करतो, जाऊन टगळं उपटायला सुरुवात करतो. टगळ्यासोबत गाबाळ पण म्हणाय पाहतं, कारण की टगळ्यांपेक्षा जास्त तर गाबाळाचे हो. टगळं उपटता उपटता अचानकच डग आलंय आणि त्याच्यामुळे गोनपाट घरी व्हायचं काम लागलंय. मग पटापट आधी गोनपाट बांधून घेतो आणि खांद्यावरती घेऊन त्यांना घरी नेतो.
आता गोणी आणून पटापटा घरी नेतो, कारण की तिकडून फुटलाय पाऊस, तो कधी पण पडू शकतोय. म्हणल्यावर सगळ्यात आधी गोणी घरी नेऊन पोस्ट करतो, मग टेन्शन नाही राहायचं.
गोनपाट घरी आणीतपर्यंत ढग गेलत म्हणून त्यांना वाळत घातलं तर परत ढग आलंय. आता मग परत त्यांना काढायला लागणार आहे.
शेंगा वाळत घालून पाच मिनिटं पण नाही झालं तर लगेच आता आत घ्यायच्यात का, तर पाऊस यायला लागलाय. काय रे कुठे हिंडतो
इकडे ये चल. असं गोळा करा. आता
तिकडे? जस काय काम करते असं दाखव, मोबाईल का बघितलं लोकांना वाटतं दाखवते.
तर जशा शेंगा गोळा करून झाल्या तसं लगेच डग उघडले आणि आता मी निघालोय बाचीला आणायला. तर बाईचा सकाळ धरून पाच सहा फोन झाल्यात की मामा न्यायला कधी येणार, मामा न्यायला कधी येणार. तर आता पटकेच जातो, नाही तर परत एक दोन फोन येते. आणि आज हिंदवी जाताना वातावरण एवढं भारी झालं की नादच खुला. आता मी ते तुम्हाला सांगत नाही, ते डायरेक्ट दाखवतो, ते तुम्हीच बघा.
बरं झालं बेळ घेतली, कॅडबरी घेतली असते ना.
नाही नाही बरोबर नाही, मी तुला म्हणणार होतो.
आधीच दात किडल्यात आणि त्यात कॅडबरी.
हा
बारकाल्या पोराला खायला काय नाही तेच कळत नाही. फळं नेलं होती खात नाही,
नाही, हेच वेळ हेच
बेळ नाही तर समोसे विमोसा तसलंच न्यायला लागत.
समोसा हेच हेच आम
आता असून तच नाही, आता असून तिला कॅडबरी नाही बाबा, अजिबात नाही.
मी तुला सांगू का, दानुरवाले बहिणी का त्यांना काहीच खायला नाही.
हा हम्म का काहीच नाही.
ते नाही त्यांना काय फ्रुटी फ्रुटी बघून यायला लागते.
फ्रुटी आपली ती बारकी दिले आवडत का?
हा त्या पाच न्यायच्या, बारक्याला दोघंच आहे, बारक्याला तीन लागतात.
पाच किती जण आहे ती? बारकाला तीन फ्रुट्या इथून आत आपल्या
हा मोठ्याला दोन इथून आता
कांदे शंभरला चार किलो, मग किती रुपये किलो चालू आहे आता? कोण होतं काय ना काय
कोण आलं? कोण आलं?
अय टाकले.
मामा.
तू कुठं निघाल लगेच बाळा?
नाही तिला नाही नाही चाल.
आज नाही उद्या.
उद्या उद्या
आप्पा मामाच्या कामाला जायचं आम्हाला बाहेर. उद्या उद्या, आज नाही. मम्मी संग उद्या यायचं. कुठं यायचंय तुला? दाड दाखव आधी काय झाले.
आखर तू तर म्हातारीच झाले आता, ते काय
मामाला ना मला पण यायचं. मामाला ना मला पण यायचं. म्हण.
दुखतले असं.
काय रे काय? पाडशे नीट घेऊन चल, लांबून लांबून घेऊन चल, लांबून लांबून आण.
तिकडून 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 आणि तिकडून सोप्या सोप्या पण एका हाताला धर.
वा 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 वा, इकडे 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 ये ये ये.
पडेल.
<laughs> नारळ टकलू गिद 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 गिद.
तू बोलत ते ऐकलं, सगळं बघितलं.
मग कसं आहे, चांगलं आहे का?
चांगलं खरंच.
कोण दाखवलं कोण दाखवलं?
कोणी दाखवलं का मावशी?
बारकाली बरं माझ्या बहीण स्वर्ग आहे का?
हा
चालूच करते डायरेक्ट तिकडे इकडे वेट थांबत नाही.
कोणतरी दाखवलं मोबाईल, खरंच चांगलं.
चांगलं. तूही पण आहे का? तूही पण आहे का? किती आहे तू?
एकच माहिती दोन आहे. एक वांग्याची.
इकडं चल. अगं बाबू वर्षभर राहायला झाली काय डाब्या?
Bye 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 bye.
डबू बाय बाय कर. ओय लांब किती घेऊन चालले? अगं चिचून रे, दे मामा कधी बॅगी. चल हळू हळू.
त्यात ना पापड आहेत, पापड
कशात?
ए तू हातात
पापड आहेत.
कसलं
आणि ह्यात आहे ना पापड आणि वांगी आहेत, आपड्याला देतात काही वांगी.
चालतंय. आणि पापड काय ते म्हणले ह्याच्यात
ही पिशवी दे माझ्याकडे.
मग त्याच्यात आहे.
चालतंय. आपल्या तुला धरता येईल का पुढे एवढं?
मी घेतो, तू फक्त पापडाच्या हातात घे.
चालतंय. पापडाची गंती ती ना डाब्या, तू ही पकड, मी पापडाची पकडतो.
हा ते
धर ही घेतो, ती दे माहिती
ते ना ही पिशवी आहे ना वांग्याची. काय रे बाळा?
केलं कल्याण. हा ना पापडात पापडात तळाय नाही, डायरेक्ट चुरा होईन चुरा.
नाही नाही तू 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 पापड आहे का तुमची ती मावशीला मावशी आहे का आहे ती कोण त्याने ते चुलीवर भाजता की नाही व्हिडिओ काढायचा.
हा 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 मावशी चुली पापड वाजतानी ना, जुन्या काळातली आठवण.
आणि जुन्या काळात चिमटे बिमटे नाही असं काढायचा.
हा करू ना अभ्या, आता काहीतरी खाऊ आणि आपण घरी जाऊ. तर यांना म्हणा सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आमची बाई खातानी बसलीत बघा काय हो. तर आम्ही आता खातो आणि घरी जातो. तोवर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा.